नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत सुकट आणि भात आणि खूप छान रेसिपी आहे. पूर्ण रेसिपी बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मेन, आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जो नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन येईल तुम्हाला. चला तर मी काय काय साहित्य घेतलेत ते मी तुम्हाला मी सांगते. मी इथे चार कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत बारीक, दोन टोमॅटो घेतलेत बारीक, एक टोमॅटो मोठा घेतला तरी पण चालेल, पण माझ्याकडे छोटी होती म्हणून मी दोन घेतली, अर्धा लिंबू, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मेन म्हणजे सुकट. आणि याला जवळा पण बोलतात, पण आम्ही इकडे आमच्या घरात आम्ही सुकट बोलतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बासमती तांदूळ. मी बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, अगदी रोज वापरण्यातला असला तरी देखील चालेल, पण सुकटी बरोबर ना बासमती भात एवढा मस्त लागतो ना, खूप छान लागतो. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी भात शिजायला टाकते. एका गॅसवरती मी भात शिजायला टाकला आहे बघा इथे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आपण. एका गॅसवरती भात शिजतोय, दुसऱ्या गॅसवरती आपण सुकट बनवून घेऊया. कढई गरम झालेली आहे. सगळ्यात अगोदर आपण सुकट भाजून घ्यायची आहे. सुकट अशी हलकी घोळी घोळी आपण भाजून घ्यायची, म्हणजे सुकटीला जे कसपाट वगैरे असतात ना भाजल्यानंतर ते निघून जातात सगळे. तर बघा सुकट आपली छान भाजून झालेली आहे. आता मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता हे बघा किती कसपाट खाली पडलेत ना, हे बघा मी दाखवते. बघा आता मी काढून घेते, जास्त पण करपवायची नाही आपल्याला, जेणेकरून ते पुंगास लागेल. तर बघा कढई आपली आता ही जरा काळी झाली आहे ना भाजलेली सुकट, त्याच्यामुळे आता आपण टिश्यू पेपर घ्यायचा आणि सगळीकडे साफ करून घ्यायची. ही मस्त कढई चांगली साफ करून घेतली. आता आपल्याला ह्याच कढईत सुकट बनवायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकूया.
मी दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल आपण गरम होऊ देऊया चांगलं. तर बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात अगोदर कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता जरा हातावर असं चिरून टाकूया, जेणेकरून त्याचा स्वाद जे आहे ना खूप छान लागतो. आता कढीपत्ता टाकला की लगेच आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. तर बघा आता कांदा आपला छान भाजत आलेला आहे आणि छान कांदा भाजून घ्यायचा लाल कलर येईपर्यंत. आणि मगाशी मी तुम्हाला लसूण सांगायची विसरली, आपण चार पाच पाकळ्या ह्याच्यामध्ये टेचलेला लसूण पण टाकायचा आहे. हा लसूण आहे ना छान भाजून घेऊया या कांद्याबरोबर आपण. कांदा भाजतोय ना तोपर्यंत आपण सुकट चांगली साफ करून घेऊया. आता मी चांगली सुकट पाकडून घेते बघा. आणि बघा किती कसपाटा आली ना पुढे सुकट भाजल्यावरती अशी कसपाटा येतात. आता हे मी काढून घेते आणि खडे वगैरे बघते याच्यामध्ये. सुकटीमध्ये खूप खडे असतात हा, हे बघा असे खडे असतात. आता आपण ही सुकट आहे ना स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. तर आता कांदा आपला छान भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो पण आपला एक मिनिटभर छान परतून घेऊया तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण लगेच हळद आणि मीठ टाकूया. मी अर्धा चमच हळद टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. हे बघा सुकट मी छान धुवून घेतलेले आहे दोन तीन पाण्यानी आणि सुकट आपल्याला अशी वरची वरची काढून टाकायची आहे. खाली पण खूप माती आणि खडे राहतात हा. बघा अशी मी आता सुकट ह्याच्यामध्ये टाकते आणि पाण्यातूनच अशी काढून टाकायची आपण. तर हे बघा सगळी सुकट मी टाकलेली आहे आणि खाली बघा किती खडे रेती राहिली या पाण्यात. तर चला आता सुकट आपली टाकलेली आहे, मी छान परतून घेते तेलामध्ये सुकट. तर सुकट मी छान तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकूया, म्हणजेच घाटी मसाला.
तीन ते साडेतीन चमच मी टाकलेले आहे चटणी. हा छोटा चमच आहे, तुम्ही तुमच्या हिशोबात टाका. सुकट टाकायची आणि चटणी टाकल्यानंतर आपण छान परतून घेऊया चटणी सुकटमध्ये. हे छान परतून झालेलं आहे तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतूया. छान उकळी आलेले आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण मारून पाच सात मिनिटे सुकट आपण शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेत, आता बघूया आपण आपली सुकट शिजली का. आहा, आम्ही जरा हलवून घेऊया. आता फुल गॅस करून दोन मिनिटं आणखीन शिजवून घेऊया सुकट. म्हणजे याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे ना, ते थोडं पाणी आटवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण पाणी आटवून घ्यायचं नाही, थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. म्हणजे अशी आपली सुकट कशी दरदरीत होईल, म्हणजे भाताबरोबर खाण्यासाठी परफेक्ट आहे. एकदम फडफडीत असं आपल्याला नाही बनवायचं. बघा मस्त आपले आता सुकट छान बनलेले आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे बघा. असंच आपल्याला वरस ओलसर सुकट ठेवायचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपली सुकट बनवून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती अर्धा लिंबू पिळूया. हा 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 आणि त्याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. चला आता हे छान हलवून घेऊया. ओ ओ ओ बाळा, काय रे राजा, काय काय अ अ हा काय झालं? जेवायचं आहे, चल जेवूया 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 आपण. हा हा आणि भात पण छान बनलेला आहे बघा. आता लिंबू टाकल्यानंतर अगदी आपण थोडंसं पाच सात सेकंद छान परतून घेऊया सुकट. चला आता आपली सुकट बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करते. सर्व करूया ताट.
तर तुम्ही बघू शकता आपलं सुकट आणि भात मस्तपैकी बनवून तयार आहे. आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. हा हा तुम्ही नक्कीच बनवून बघा. सुकट आणि भात एवढं जबरदस्त लागतं ना, एकच नंबर. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन भेटेल तुम्हाला. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. चला बाय.